ही बघा, एकदम मोकळी मोकळी, अजिबात एकही दाणा चिपकलेला नाही ही उपवासाची साबुदाणा खिचडी. आता उद्यापासून तर श्रावण सोमवार चालू होणार आहे, तर आपल्या साबुदाणा खिचडी केली का ती खूप गच्च गच्च बनते. घरातल्यांना एकदम मार्केट स्टाईल मोकळी मोकळी एक एक दाणा मोतीसारखा पाहिजे असतो. चला तर मग त्याच्यासाठी ना साबुदाणा साबुदाणा करण्यासाठी मी हा नॉर्मल साबुदाणा घेतलेला आहे. मार्केटमध्ये दोन प्रकारचे साबुदाणा अवेलेबल्स आहे, एक बारीक, एक जाडमधला, एक मोठामधला. तुम्हाला जो आवडेल ना तर तुम्ही तो घेऊ शकता. हा मी मीडियमवाला घेतलेला आहे आणि मी इथे दीड वाटी एवढा साबुदाणा घेतलेला आहे. आता उपवास जरी एक किंवा दोन जणांचा असला पण साबुदाणा तर आपल्याकडे सर्व घरदारच खात असतं. आणि जर अशा पद्धतीने मोकळा मोकळ्या दाण्यांचा जर साबुदाणा जर तुम्ही केला ना, मग त्याची करण्याची मजा आणि खाण्याची मजासुद्धा वेगळीच. सर्वात आधी हा साबुदाणा एखाद्या परातीमध्ये किंवा प्लेटमध्ये टाकून साफ करून घ्यायचे, कारण छोटे छोटे खडे असतात. नंतर या साबुदाण्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ, एखाद्या चाळणीमध्ये टाकून घ्यायचे. नाहीतर आपण जर असं नॉर्मल टाकलं ना तर थोडे साबुदाणा खाली पडतात, पण अशा चाळणीमध्ये टाकून घेतले ना मग साबुदाणा खाली पडण्याची अजिबात पडत नाही. स्वच्छ पाण्याने साफ करून घ्यायचे दोन ते तीन पाण्यांनी, कारण साबुदाण्यामध्ये खूप सारा स्टार्च असतो. हे बघा, असं दोन तीन पाण्याने धुवून घेतलं ना ते व्हाईट पाणी पडतं ना, म्हणजे हा पूर्णपणे हा स्टार्च निघून जातो. म्हणजे साबुदाण्यामध्ये थोडीफार जी डस्ट असेल ती निघून जाईल आणि अजिबात चिपचिपा असा साबुदाणा म्हणजे चिपकणार नाही, एकमेक मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी तयार होईल. आता याच्यामध्ये पाणी पण जास्त पूर्णपणे फुल भरून अजिबात टाकायचं नाही. आता मी ते दीड वाटी साबुदाणा घेतलेला होता ना, त्याच्यासाठी मी ते एक वाटीभर मी ते पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये साबुदाणा बुडेल ना एवढंच पाणी टाकायचं आहे. फक्त साबुदाणा पाण्यामध्ये ओला होईल एवढंच पाणी टाकायचं आहे. आता या साबुदाण्याला दीड ते दोन तास ना एखादा प्लेट ठेवून झाकून ठेवायचं आहे. दीड ते दोन तासानंतर तुमची साबुदाणा एकदम मोकळा मोकळा असेल, अजिबात चिपकलेला दिसणार नाही. किंवा तुम्हाला जर सकाळी करायचा असेल तर तुम्ही रात्री पण ही प्रोसिजर करू शकता, म्हणजे रात्री भिजवून ठेवा. दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि तीन तुम्ही मोठ्यावाल्या मिरच्या अशा बारीकमध्ये उभ्या काप करून घेतलेल्या आहेत. मी ते या मिरच्या फक्त तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. मी साबुदाण्यामध्ये मिरची टाकणार नाही, कारण जर मिरची टाकली ना लहान मुलं खात नाही. मग अशा प्रकारच्या मिरची तळून घेतलेल्या तर म्हणजे आपल्याला पण खाता येतं आणि मुलांनासुद्धा खाता येतो. आता हे बघा, साबुदाणा छान प्रकारे भिजलेला आहे, अजिबात चिपकलेला नाही. आता साबुदाण्याच्या क्वालिटीवर पण कधी कधी डिपेंड करतं की साबुदाणा किती वेळ मध्ये भिजला जातो. तुम्ही बघू शकता मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि अजिबात चिपकलेला नाही, सर्व दाणे असे मोकळे मोकळे निघाले आहे. तुम्ही पण ना हीच प्रोसिजर करून बघा एकदा तरी, म्हणजे तुमचा साबुदाणा अजिबात चिपकणार नाही. एकदा जर जमलं ना तर दु-, दुसऱ्या वेळेस आपल्याला परफेक्ट आपला साबुदाणा तयार होतो. नंतर मी ते कढाई ठेवलेली आहे, थोडी मोठीच कढाई ठेवलेली म्हणजे आपल्याला साबुदाणा चाळायला सोपं जाईल. मोठे अडीच चमचे मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. साबुदाणा जास्त आहे म्हणून तो तेल जास्त वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या साबुदाण्याच्या अकॉर्डिंग इथे तुम्ही तेल टाकू शकता.
तेल गरम झालं की थोडेसे मूठभर मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे तेलामध्ये थोडे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि हे शेंगदाण्यांना वरून साबुदाणा तळला गेला का मग टाकायचे. फ्राय झालेल्या शेंगदाण्यांमुळे साबुदाण्याला अजून खूप छान टेस्ट येते. आता हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. आता मी तो उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी कच्चे बटाटे पण घेऊ शकतात, पण कच्च्या बटाट्यांपेक्षा बॉईल बटाटोमुळे त्याला खूप छान टेस्ट येते. आता मी ते मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहेत पूर्ण आणि याला पूर्णपणे फ्राय करून झाल्यावरती या मिरच्या पण अशा काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी तो जिरं टाकलेला आहे. जिरं किंवा एखादी वस्तू जर तुम्ही नसेल खात ना तर तुम्ही इथे स्किप करायची आहे. उकळलेले बटाटे पण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, त्यांना जास्त वेळ लागणार नाही कारण हे आधीच शिजलेले आहेत. त्याचबरोबर थोडासा तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. कढीपत्त्यामुळे अजून छान टेस्ट येते. आता आमच्याकडे तर कढीपत्ता खातात उपवासाला, तर तुमच्याकडे नसेल तर चालत ना तर तुम्ही नका टाकू. थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे बटाटोमुळे. बटाट्यांना थोडासा गोल्डन असा कलर आला की तोपर्यंत फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ते साबुदाणा खिचडीबरोबर खूप छान लागतात. त्यांना थोडा कलर आला तर इथे मी पूर्ण साबुदाणा टाकून घेतलेला आहे. साबुदाणा टाकला की लगेच मी मोठे तीन चमचे मी तर शेंगदाणे भाजून घेतले, त्याचे वरचे साल काढून आणि त्याला जाड मोठं इथे मी मिक्सरला त्याची भरड तयार करून घ्यायची. पूर्णपणे बारीक पावडर अजिबात टाकायची नाही, थोडं जाड मोठेच टाकायचे आहे. साबुदाण्याला थोडे जाड मोठेच चांगले लागतात. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला चमच्याने लो गॅसवरती पूर्णपणे याला मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्यांचं बारीक कूटमुळे आहे ना थोडंफार जे साबुदाण्यामध्ये राहिलेलं पाणी असतं ना ते सुद्धा निघून जाईल. मग आपली साबुदाणा खिचडी अजिबातच चिपकणार नाही. त्यानंतर इथे लिंबाची काप घेतलेली आहे, अर्धा लिंबाची काप इथे मी रस टाकून घेतलेला आहे. इथे थोडा गॅस मी मोठा केलेला होता. लिंबाचा रस टाकून परत याला दोन ते तीन मिनटं मिक्स करत राहायचं आहे. थोडा साबुदाण्याचा कलर चेंज झाला की गॅस लो करायचा आहे आणि याला झाकून ठेवून त्याला दोन ते तीन मिनटं लो गॅसवरती वाफ घेऊन घ्यायची. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, परत मिक्स करायचं आहे. कोथिंबीर जर टाकली नाही तर आपली रेसिपी किंवा आपलं जेवण तर असं अपूर्णच असतं. आता काही लोक नाही खात उपवासाला कोथिंबीर, त्यांनी अजिबात टाकायची नाही. मस्त अशी गरमागरम तयार झालेली आहे आपली साबुदाणा खिचडी. तुम्ही बघू शकता अजिबात चिपकलेली नाही, एक एक दाणा असा मोतीसारखा मोकळा मोकळा आहे. त्यासोबत शेंगदाण्याची असो वा खोबऱ्याची असो, तुम्हाला पाहिजे ती चटणी सर्व करू शकता. मी इथं दही आणि शेंगदाण्याची चटणी बनवली होती, खूप टेस्टी चटणी बनते. या मग मस्त अशी मोकळी मोकळी गरमागरम साबुदाणा खिचडी खायला. श्रावण सोमवारी तुम्ही अशा प्रकारची खिचडी नक्की करून बघा, खूप टेस्टी बनेल, खूप थोड्या वेगळ्या पद्धतीने. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. नेहमीप्रमाणे आवडली असेल तर खूप सारा सपोर्ट करा माझ्या चॅनलला. कशी वाटली कमेंट करा, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्या परिवारातर्फे खूप साऱ्या श्रावण महिन्याच्या शुभेच्छा.